Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. आजच्या लेक्चरमध्ये आपण कन्फ्युजिंग व्हर्ब्सबद्दल अभ्यास करणार आहे. लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा. एक्झाम्पल्सच्या माध्यमातून आपण या सगळ्याचा अभ्यास करणार आहे. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. When the village was attacked, loud cries dash the air. इथे आपण दोन महत्त्वाचे verb बघणार आहे. पहिला आहे रेंड आणि दुसरा आहे रेंट. ठीक आहे. आता रेंड या शब्दाचा अर्थ काय आहे? एखादी गोष्ट वायलंटली काढून टाकणे. ठीक आहे, फोर्सफुली एखादी गोष्ट लांब करणे किंवा फाडणे, चिरफाड करणे या अर्थाने आपण रेंड हे verb वापरलेलं असतं. हे आहे V1. पण रेंड या व्हर्बचं V2 आणि V3 form आहे रेंट. ओके, RENT हे त्याचे म्हणजे रेंड या व्हर्बचे V2 आणि V3 forms आहेत. पण जर आपण रेंट हा शब्द नाऊन म्हणून वापरला तर त्याचा अर्थ असतो भाडं. ठीक आहे, म्हणजे आपण जे भाडं भरतो ते. किंवा मग जर तुम्ही verb म्हणून हा शब्द वापरला तर एखादी गोष्ट भाड्याने देणे किंवा घेणे या दोन्ही अर्थाने आपण रेंट हा शब्द वापरू शकतो, जर आपण ते verb म्हणून वापरत असेल तर. ठीक आहे, म्हणजे आपण एक्झाम्पल बघूयात. आपण जर म्हटलं I would like to rent my car, तर याचा अर्थ होईल की मला माझी कार भाड्याने द्यायची आहे. पण जर मी असं म्हटलं I would like to rent a car, असं जर मी म्हटलं I would like to rent a car, तर याचा अर्थ होईल की मला एखादी कार भाड्याने घ्यायला आवडेल. ओके, म्हणजे रेंट हा शब्द आपण भाड्याने देणे किंवा भाड्याने घेणे या दोन्ही अर्थाने वापरू शकतो. पण ह्याचे जे V2 आणि V3 form आहेत हे मात्र वेगळे आहेत, ते आहेत रेंटेड. रेंट या शब्दाचा V2 rented असा होऊ शकतो आणि V3 सुद्धा आहे रेंटेड. ओके, हे जे पास्ट पार्टिसिपल आहे हे आपण एखाद्या ॲडजेक्टिव्ह सारखं सुद्धा वापरू शकतो. For example, rented apartment, rented car, rented bicycle. म्हणजे इथे आपण हा शब्द ॲडजेक्टिव्ह म्हणून सुद्धा वापरू शकतो. पण जर verb म्हणून वापरला असेल तर त्याचं V3 जे आहे ते असेल रेंटेड. ठीक आहे, रेंट हा शब्द याचा अर्थ असतो वायलेंटली एखादी गोष्ट बाहेर काढणे, फाडून टाकणे, चिरफाड करणे किंवा चिरणे या अर्थाने आपण रेंड हा शब्द वापरतो आणि याचं V2 आणि V3 form आहे रेंट, RENT. पण तोच शब्द आपण इथे V1 म्हणून वापरला तर त्याचे V2 आणि V3 forms पूर्णतः वेगळे आहेत, त्यांचे अर्थसुद्धा पूर्णतः वेगळे आहेत. I hope तुम्हाला ही गोष्ट समजली असेल. आता आपण हा क्वेश्चन काय आहे ते बघूयात. When the village was attacked म्हणजे जेव्हा त्या गावावरती हल्ला झाला त्यावेळेस एक आक्रोश सगळीकडे पसरला या अर्थाने आपण हे वाक्य वापरलेलं आहे. इथे आपल्याला रेंड या शब्दाचं V2 वापरायचं आहे आणि ते असेल रेंट. ओके, I hope तुम्हाला हा पॉईंट व्यवस्थित समजला असेल. या ठिकाणी तुम्ही बघितलं तर ऑप्शन सी मध्ये आपल्याला हा शब्द दिलेला दिसतो. 11th क्वेश्चनचा आन्सर असेल option C. Next question.
इथे आपल्याला इफेक्ट आणि अफेक्ट या दोन शब्दांचा अभ्यास करायचा आहे. जर आपण अफेक्ट असा शब्द वापरला तर त्याचा अर्थ असतो की एखाद्या गोष्टीवरती परिणाम करणे. ठीक आहे, परिणाम करणे. अफेक्ट करणे म्हणजे काय, एखाद्या गोष्टीवरती परिणाम करणे. आणि त्याचे जे V2 V3 form आहेत ते असतील अफेक्टेड, अफेक्ट, अफेक्टेड आणि अफेक्टेड. आणि दुसरा एक शब्द असतो तो आहे इफेक्ट. आणि हे जर आपण एखादं नाऊन म्हणून वापरलं तर त्याचा अर्थ असतो परिणाम. ठीक आहे, एखाद्या गोष्टीचा परिणाम काय झाला म्हणत असताना आपण इफेक्ट शब्द वापरतो. इथे कुठलाही परिणाम घडत नाहीये, व्यवस्थित लक्षात घ्या. फक्त परिणाम काय आहे, इथे आपण काय परिणाम झाला या अर्थाने नाऊन वापरलं तर तो असतो इफेक्ट. पण जर परिणाम कोणीतरी केला असेल, एखाद्या गोष्टीकडून दुसऱ्या गोष्टीवर परिणाम केला गेला, घडला, तर तिथे मात्र आपण अफेक्ट शब्द वापरतो. ठीक आहे, आणि इफेक्ट हे जर आपण verb म्हणून वापरलं तर त्याचा अर्थ असतो की याच्यातून दुसरी एखादी गोष्ट तयार होते किंवा त्याच्यातून दुसऱ्या गोष्टीला सुरुवात होते. ठीक आहे, त्यामुळे हे या ठिकाणी त्यातून दुसरी गोष्ट उद्भवते म्हणजेच काय, आपण एखादं बाय प्रॉडक्ट आहे असं कन्सिडर करूयात. तुम्हाला समजायला सोपं जावं म्हणून मी या पद्धतीने ही गोष्ट एक्सप्लेन करत आहे. एखाद्या गोष्टीतून दुसरा परिणाम घडणार असेल तर आपण तिथे दुसरा एक बाय प्रॉडक्ट तयार झालेला आहे या अर्थाने verb वापरू शकतो. दोन्हीबद्दल आपण व्यवस्थित डिस्कशन चालू करूयात. जे काही पुढचे 2-3 क्वेश्चन्स असतील त्यासाठी अफेक्ट आणि इफेक्ट या शब्दांचं व्यवस्थित नॉलेज असणं गरजेचं आहे. पहिला क्वेश्चन बघा, she always dash illness when she is asked to study. जर तिला कधीही अभ्यासाला बस म्हटलं की तर ती तिथे आजारी असल्याचं कारण पुढे करते, अशा अर्थाने आपल्याला इथे अफेक्ट हा शब्द वापरावा लागेल. आणि आणखीन एक हिंट आहे या वाक्यात, ती म्हणजे ऑलवेज हा शब्द. ज्यावेळेस आपण वाक्यात ऑलवेज हा शब्द वापरत असेल सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये तर आपल्याला जे पुढे येणारं verb आहे याला एस किंवा ES प्रत्यय जोडावा लागेल. मग आता इथे जर आपल्याला अफेक्ट शब्द वापरायचा असेल तर शी या कर्त्यासाठी आपल्याला एस प्रत्यय जोडणं गरजेचं आहे. इथे तुम्ही बघितलं तर तिच्या अभ्यासावरती तिच्या आजारी असण्याचा परिणाम होत आहे, म्हणजे ॲक्च्युली ही आजाराची जी गोष्ट आहे ही परिणाम करत आहे किंवा त्या गोष्टीवरती त्या परिणाम घडत आहे असं आपण म्हणत आहोत, म्हणून इथे अफेक्ट शब्द वापरणार आहे. ओके, अफेक्ट्स हे आपल्याला ऑप्शन ए मध्ये दिलेलं जे व्हर्बचं फॉर्म आहे ते वापरावं लागेल. 12th क्वेश्चनसाठी आन्सर असेल ऑप्शन ए. आता नेक्स्ट क्वेश्चन बघा, Indian government is planning to dash many changes in the constitution. Indian गव्हर्नमेंटनी एक प्लॅन केलेला आहे आणि त्याचा जो परिणाम आहे तो आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये दिसेल. मग या ठिकाणी आपण एखादी गोष्ट करणार आणि त्याचा पुढे परिणाम दिसणार असेल तर इफेक्ट शब्द आपण वापरतो. आणि इथे तुम्ही बघितलं तर टू हा शब्द आपल्याला एक हिंट देत आहे की पुढे तुम्हाला V1चाच वापर करायचा आहे. टू प्लस V1 आपण इन्फिनिटिव्हसाठी वापरतो आणि इथे मेन ॲक्शन काय आहे, प्लॅन करण्याची. ठीक आहे, आणि हे इन्फिनिटिव्ह आपण एक नॉन ॲक्शन व्हर्बसारखं वापरलेलं आहे, म्हणून इथे आपल्याला टू प्लस V1 या इन्फिनिटिव्ह फॉर्ममध्ये इफेक्ट हा शब्द वापरायचा आहे.
Indian government is planning to effect many changes in the constitution. To effect many changes म्हणजे काय? आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये वेगवेगळे बदल केले जातील, म्हणजेच काय, पुढे त्याचा परिणाम दिसणार आहे. मग जो काही रिझल्ट असेल, परिणाम असेल तो नंतर असेल, त्या अर्थाने इफेक्ट हा शब्द आपण वापरत आहोत. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. Hard work is bound to dash your health. आता इथे तुम्ही बघितलं तर हार्डवर्क जे आहे त्याचा आपल्या शरीरावरती काहीतरी परिणाम होत आहे. मग इथे तुम्ही बघितलं तर ही गोष्ट परिणाम करत आहे म्हणून या ठिकाणी अफेक्ट हा शब्द आपल्याला वापरायचा आहे. आणि इथे पण तुम्ही बघितलं तर टू शब्द वापरल्यामुळे इथे पण V1 वापरायचं हे क्लिअरली आपल्याला कळत आहे. हा आहे इन्फिनिटिव्हचा फॉर्म आणि या verb आपल्याला टू प्लस V1 सोबत वापर करायचा असतो. इथे आणखीन एक शब्द आहे ॲक्च्युली बाइंड, आणि त्याचं जे पास्ट टेन्स आहे ते आहे बाउंड आणि V3 आहे ते असेल बाउंड. ठीक आहे, बाइंड या शब्दाचा अर्थ असतो बांधणे, बांधून ठेवणे. पण जर तुम्ही बाउंड हा शब्द वापरला असेल verb म्हणून तर त्याचा अर्थ असतो सीमित करणे किंवा सीमा घालणे किंवा म्हणजे प्रतिबंधित करणे, रिस्ट्रिक्ट करणे. या अर्थाने जर बाउंड शब्द वापरला असेल तर त्याचे V2 आणि V3 forms वेगळे असतात आणि ते असतील बाउंडेड. ओके, इथे आपण जरी इफेक्ट आणि अफेक्टबद्दल डिस्कशन करत असेल तरीही हे खूप महत्त्वाचे verbs आहेत जे आपण या डिस्कशनमध्येच इन्क्लूड केलेले आहेत. या पद्धतीचे मे बी एक्झाम्पल्स आपण नेक्स्ट प्रॅक्टिस सेशनमध्ये बघूयात. ॲक्च्युली आपल्याला आपलं उत्तर मिळालेलं होतं तरी देखील आपण पुढे डिस्कशन कंटिन्यू केलं. इथे आपल्याला अफेक्ट परिणाम करत आहे या अर्थाने हा शब्द वापरावा लागेल आणि त्याचं V1 मधलंच आपल्याला फॉर्म वापरायचं होतं. Hard work is bound to affect your health हे करेक्ट सेंटेन्स असेल. 14th क्वेश्चनचा आन्सर असणार आहे ऑप्शन बी. आता नेक्स्ट क्वेश्चन सुद्धा इफेक्ट आणि अफेक्ट या शब्दाबद्दलच आहे. Corruption has tremendous dash on our political system. करप्शनचा परिणाम आपल्या पॉलिटिकल सिस्टीमवरती झालेला आहे. मग या ठिकाणी हा परिणाम शब्द आपल्याला इफेक्टसारखा वापरायचा आहे. याचा रिझल्ट काय आहे या अर्थाने हे आपल्याला वापरावं लागेल. ओके, त्यामुळे या क्वेश्चनसाठी आपण ऑप्शन ए सिलेक्ट करू शकतो. 15th क्वेश्चनचा आन्सर असेल ऑप्शन ए. याबद्दल आपण बरंच डिस्कशन आधीच्या क्वेश्चन्समध्ये ऑलरेडी केलेलं आहे. इथे आपण फक्त प्रॅक्टिससाठी हे प्रश्न बघत आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. Inflationary trends in the market have dash the prices adversely. एखादी गोष्ट निगेटिव्हली घडत असेल तर तिथे आपण निश्चितच अफेक्ट हा शब्द वापरू शकतो. ठीक आहे, वाक्याचा अर्थ काय आहे? भाववाढीचे हे जे काही आत्ताचे ट्रेंड्स आहेत मार्केटमधले त्यांनी आपल्या चलनावरती किंवा आपल्या किमतींवरती परिणाम केलेला आहे. मग या वाक्यात आपण जे काही परिणाम घडला आहे या अर्थाने ॲक्च्युली अफेक्ट हा शब्द वापरतोय, पण आपल्याला इथे V3 फॉर्ममध्ये हा शब्द वापरायचा आहे कारण वाक्य परिणाम केलेला आहे म्हणजेच परफेक्ट प्रेझेंट टेन्समध्ये वापरलेलं दिसतं.
ओके, आता इथे तुम्ही बघितलं तर मराठी वाक्याच्या शेवटी लेला आहे, लेली आहे किंवा लेले आहे अशा अर्थाने आपण सेंटेन्सेस बनवले तर ते असतात परफेक्ट प्रेझेंट टेन्समध्ये. अशा पद्धतीचे ज्या वाक्यरचना आहेत त्या आपल्या टेन्सच्या सिरीजमध्ये तुम्हाला शिकायला मिळतील. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करते, ती लेक्चर सिरीज नक्की फॉलो करा. या वाक्यात आपण have plus V3चा वापर करणार आहे म्हणून आपण अफेक्टेड हा शब्द योग्य पद्धतीने वापरू शकतो. इन्फेक्ट या शब्दाचा अर्थ असतो एखाद्या गोष्टीवरती प्रादुर्भाव करणे. ठीक आहे, सो इन्फेक्ट हे एक वेगळं verb आहे, प्रादुर्भाव करणे किंवा खराब करणे या अर्थाने हे V1 आहे आणि याचे V2 आणि V3 forms असतात इन्फेक्टेड. प्रश्नाचं उत्तर काय आहे हे डिस्कस करत असताना आपण इतरही एक्स्ट्रा पॉईंट्सचा जो अभ्यास करत आहोत ते नोट्समध्ये नक्की इन्क्लूड करा. पुढचा क्वेश्चन बघूयात आता आपण. इथे आपल्याला लाय या शब्दाबद्दल डिस्कशन करायचं आहे. ठीक आहे, लाय हा शब्द आणि ले या तीन वर्ब्सबद्दल बेसिकली आपलं डिस्कशन असेल. लाय हे जर आपण खोटं बोलणे या अर्थाने शब्द वापरला असेल तर त्याचे V2 आणि V3 forms असतील लाईड. ठीक आहे, जर आपण हे खोटं बोलणे या अर्थाने वापरलं असेल तर. लायचा दुसरा एक अर्थ असतो तो म्हणजे पडणे किंवा मग हॉरिझॉन्टल पोझिशनमध्ये आडवं पडणे. ठीक आहे, आपण जे आडवं पडणे म्हणतो ना, किंवा मग झोपणे या अर्थाने सुद्धा तुम्ही हा शब्द वापरू शकता. ठीक आहे, आपण स्वतः आडवं पडतो त्या ठिकाणी आपण हा लाय शब्द वापरू शकतो. आणि मग हा शब्द जर आपण या अर्थाने वापरला तर त्याचं V2 काय असेल, ले. ओके, आणि V3 काय असणार आहे, लेन. आणि आता इथे तुम्ही बघा, ले हा आपण V1 म्हणून वापरतोय. ले जर आपण पडणे, झोपणे या अर्थाने वापरलं, आडव्या स्थितीमध्ये झोपणे या अर्थाने जर आपण म्हटलं तर ते V2 फॉर्ममध्ये ले असा शब्द असतं. पण जर आपण ले हा V1 मध्ये वापरला असेल तर एखादी गोष्ट ठेवणे या अर्थाने आपण ते वापरत असतो. ठीक आहे, एखादी गोष्ट आपण स्वतःहून ठेवत असतो किंवा मग आपण पसरवतो, एखाद्या पोझिशनमध्ये ठेवतो. फॉर एक्झाम्पल चटई टाकणे, अंथरूण टाकणे, यासाठी आपण टू ले the mat या अर्थाने हे शब्द वापरलेले असतात. हे आहे V1. Okay, आणि याचं V2 काय असणार आहे, ते असेल लेड आणि V3 सुद्धा आहे लेड. ओके, हे तिन्ही verbs जे आहेत यांचा डिटेलमध्ये अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. हे तुम्हाला जर व्यवस्थित समजलं असेल तर पुढचे जे काही क्वेश्चन्स आहेत हे आपल्याला आरामात सुटतील. पहिलं आपण थोडक्यात रिवाईज करूयात. लाय हा शब्द जर आपण खोटं बोलणे या अर्थाने वापरला, जर हे आपण verb खोटं बोललो या अर्थाने वापरणार असेल तर त्याचे V2 आणि V3 form असतील लाईड. ठीक आहे, एक एक्झाम्पल बघूयात. She lied to her brother, म्हणजेच काय, ती तिच्या भावाशी खोटं बोलली. पण जर आपल्याला असं म्हणायचं असेल ती बेडवरती पडली किंवा ती थोड्या वेळासाठी झोपली तर आपण म्हणू शकतो शी ले ऑन बेड. इथे आपण हे जे verb वापरलेलं आहे हे V2 या अर्थाने आहे. पण जर आपण असं म्हटलं she lays a glass on the rack, तर या वाक्यात ती ग्लास ठेवत आहे या अर्थाने, एका पोझिशनमध्ये ती गोष्ट ठेवली गेली या अर्थाने ले या शब्दाचं V1 आपण इथे वापरतोय. आणि जर तिने ग्लास ठेवला असं म्हणायचं असेल तर आपण या ठिकाणी LAID laid या अर्थाने verb वापरू शकतो. She laid a glass on the rack म्हणजे काय, तिने रॅकवरती ग्लास ठेवला. मग इथे तीन शब्द आपण बघितले. LIE लाय हा शब्द खोटं बोलणे यासाठी वापरू शकतो. त्यानंतर LIE हा शब्द आपण आडवं पडणे, झोपणे, आडव्या स्थितीमध्ये त्या पोझिशनमध्ये असणे या अर्थाने आपण वापरू शकतो. किंवा मग LAY ले हा शब्द एखाद्या ठिकाणी आपण एखादी गोष्ट ठेवणे, एका स्पेसिफिक पोझिशनमध्ये ती गोष्ट मांडणे या अर्थाने आपण वापरू शकतो. ओके, I hope तुम्हाला हे सगळे तिन्ही शब्द नीट कळले असतील. जर आता तुम्हाला समजलं असेल तर आपण प्रॅक्टिस करूयात. जर कोणाला काही समजायला अवघड वाटत असेल तर तुम्ही तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते कमेंट्समध्ये विचारू शकता किंवा हा व्हिडिओ परत एकदा रिवाइंड करून थोडंसं बघू शकता, सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर होतील. 17th question बघूयात. The poor woman dash the kettle on the fire and went outside. या वाक्यात आपण काय म्हणत आहोत की त्या स्त्रीने जी केटल आहे, जी किटली आहे ती गॅसवर ठेवली किंवा जी काही आग होती त्याच्यावरती ठेवली. मग ठेवणे या अर्थाने आपण ले हा शब्द इथे वापरायचा आहे, पण आपल्याला पास्ट टेन्समध्ये हा शब्द वापरायचा आहे म्हणून त्याचं V2 form काय असेल, लेड. ओके, आता इथे पास्ट टेन्स वापरायचं हे कसं समजत आहे आपल्याला, तर तुम्ही बघितलं तर वेंट हे V2 वापरलेलं आहे, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी सुद्धा V2चाच वापर करायचा आहे. 17th क्वेश्चनचा आन्सर असणार आहे ऑप्शन सी. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आता. शब्दांचे अर्थ काय आहेत ते तर आपण बघितलेलं आहे, पण या ठिकाणी नक्की कुठल्या अर्थाने आपल्याला ते वाक्यात वापरायचे ते सुद्धा प्रॅक्टिकली बघूयात. These lawns dash with velvet grass. आपल्याला काय म्हणायचं आहे की जे लॉन्स आहेत म्हणजे जे हिरवं गवत असतं छोटंसं, बरोबर, आर्टिफिशियली सुद्धा आपल्याला ते मार्केटमध्ये अवेलेबल होतं, मग ते जे आहे हे वेल्वेट ग्रास वापरून बनवलेलं आहे किंवा टाकलेलं आहे. मग अशी आपण डिस्कशन करत असताना एक पॉईंट मी तुम्हाला सांगितला होता की एखादी गोष्ट पसरून टाकणे यासाठी सुद्धा आपण ले या शब्दाचा वापर करू शकतो, बरोबर. म्हणजे एखादी गोष्ट ठेवणे, मांडणे किंवा पसरवणे या अर्थाने आपण ले हा शब्द वापरू शकतो. मग अशी मी जे मॅटचं एक्झाम्पल सांगितलं, मॅट टाकली, ओके, हे क्लिअर आहे, हे आहे V1 आणि याचा पास्ट टेन्स जो आहे तो असतो लेड आणि जे V3 असतं ते सुद्धा असतं लेड. ओके, म्हणजे आपल्याला काय म्हणायचं आहे की हे जे लॉन्स आहे हे वेल्वेट ग्राससारखं आहे जे पसरवलेलं आहे. मग इथे आपल्याला लेड हा शब्द वापरायचा आहे, त्यामुळे आर लेन किंवा वर लेन दोन्हीही आपल्याला वापरायचं नाही. ॲक्च्युली आपल्याला शब्दच वापरताना लेड असा वापरायचा आहे. ओके, हे सुद्धा वाक्य ॲक्च्युली पॅसिव्ह व्हॉइसमधलं आहे. इथे आपण आर सोबत V3चा वापर केलेला आहे आणि हे V3 आहे लेड.
नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आता आपण. The mother asked me dash the table for guests. वाक्याचा अर्थ काय आहे? माझ्या आईने मला पाहुण्यांसाठी टेबल लावायला सांगितलं. ठीक आहे, म्हणजे जो टेबल आहे तो ठेव, व्यवस्थित मांड असं तिने मला सांगितलेलं आहे. त्यामुळे मी या वाक्यामध्ये आपल्याला ठेवणे, मांडणे या अर्थाने टू ले हा शब्द वापरायचा आहे, जे असेल V1 फॉर्मॅटमध्ये. माझ्या आईने मला सांगितलं, आता इथे आस्क म्हणजे विचारलं असं नाही आहे, तिने मला एखादी गोष्ट करण्यासाठी सांगितलं या अर्थाने आपण आस्क हा शब्द वापरलेला आहे आणि त्यानंतर आपण इन्फिनिटिव्हचा इथे वापर करत आहे, त्यामुळे टू प्लस V1मध्ये ले हा शब्द इथे वापरणं जास्त योग्य असेल. ओके, आता हा जो 20th question आहे हा तुम्हाला होमवर्कसाठी आहे. याचा आन्सर काय असेल, कुठला ऑप्शन बरोबर आहे ते तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. क्वेश्चन काय आहे? She has dash in the bed for 2 hours. इथे तुम्हाला कुठलं verb वापरायचं आहे, कुठला फॉर्म व्हर्बचा वापरायचा आहे हे मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता आणि यापैकी कोणता ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करणार आहात आणि का हे जर तुम्हाला एक्सप्लेन करता आलं तरीही ते खूप छान असेल. ठीक आहे, तुम्ही त्याचासुद्धा प्रयत्न नक्की करा. I hope आजच्या लेक्चरमध्ये तुम्हाला बरेच नवीन शब्द समजले असतील. अशाच पद्धतीचा आणखीन एक पार्ट असेल आपल्या या टॉपिकवरती आणि त्यानंतर मग आपण नवीन टॉपिकला सुरुवात करणार आहे. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.